एक नाव जे ऐकताच हजारो शिक्षकांच्या मनात अभिमानाचं आणि जिद्दीचं स्फुल्लिंग जागृत होतं. एक चेहरा जो पाहताच क्षणी संघर्षाची मशाल आपोआप पेटून उठते. एक आवाज जो अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी हजारो शिक्षकांचा आधार बनतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या ज्ञानभूमीतील शिक्षक संघटन चळवळीला नवं बळ देणाऱ्या संघर्षशील बहुस्पर्शीय व्यक्तिमत्वाचं नाव आहे सन्माननीय श्री संजय रामचंद्र वेतुरेकर. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कॅलेंडरवरची ही तारीख आहे श्री संजय वेतुरेकर सरांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होण्याची. पण पण ज्यांनी आपलं आयुष्यच एका चळवळीसाठी समर्पित केलं ते कधी निवृत्त होतात का? ज्यांच्या सेवाभावी कार्यप्रकाशानं हजारो वाटा उजळून निघाल्या तो दीपस्तंभ कधी विझतो का? अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी जन्माला आलेल्या या अढळ व्यक्तिमत्वाची पाळंमुळं रुजलेली आहे कुडाळ तालुक्यातील पिंगुळीच्या संस्कार मातीत. साधेपणा, कष्ट, परोपकार आणि सत्य या शाश्वत जीवनमूल्यांचं बाळकडू त्यांना आईवडिलांकडूनच मिळालं. ब्याण्णव वर्षांचं दीर्घायुष्य लाभलेलं त्यांचे वडील नाना आजही एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे त्यांना प्रेरणा देत आहेत. सहा भावंड, पण जबाबदारीच्या शिडीवर सर नेहमीच अग्रस्थानी राहिले. संजय या नावातच जय घेऊन आलेला हा लढवय्या. महाभारतातल्या संजयाला जशी सत्याची देणगी लाभली होती, अगदी तसंच वेतुरेकर सरांनी सुद्धा तेच सत्य, तीच प्रामाणिकता अगदी श्वासासारखी आयुष्यभर जपली. त्यांच्या रक्तातच समाजवादाची ठाम भूमिका होती. एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान छात्रभारतीच्या माध्यमातून त्यांच्यातील एक झुंजार नेता उदयाला आला. माननीय आमदार कपिल पाटील, समाजवादी नेते गोपाळराव दुखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी रस्त्यावर उतरलेला, अन्यायाविरुद्ध आपला आवाज बुलंद करणारा हा तरुण तेव्हाच अनेकांना भावला होता.
एकोणीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी डिगस माध्यमिक विद्यालयात वेतुरेकर सरांनी आपल्या शिक्षकी सेवेला सुरुवात केली. एक विद्यार्थीप्रिय सर म्हणून त्यांनी आपली नाममुद्रा त्या विद्यालयात उमटवली. पण त्यांचा पिंड केवळ शिक्षकाचा नव्हता, तो लोकसेवकाचा होता. माजी केंद्रीय मंत्री मधु दंडवते, लोकनेते पुष्पसेन सावंत यांच्या विचारांचा वारसा जपत त्यांनी शैक्षणिक कार्याबरोबरच आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ते कुडाळ पंचायत समिती सदस्य झाले. पुढे दोन हजार ते दोन हजार पाच या कालावधीत डिगस मतदारसंघाचे लोकप्रिय जनप्रतिनिधी म्हणून त्यांनी गावागावात, वाडीवस्त्यात, डिगस ते नारूर, हिरलोक ते किनलोस अशा ग्रामीण भागात शाश्वत विकासाचा आणि दृढ विश्वासाचा ठसा उमटवला. प्रत्येक गाव, प्रत्येक माणूस हा त्यांच्यासाठी समूह नव्हता, ते कुटुंब होतं. आणि मग सुरू झाला एका कृतिशील व्यक्तिमत्वाचा नवा अध्याय. आपल्या कृतीतून आणि उक्तीतून सिंधुदुर्गातील शिक्षक चळवळीचा इतिहास बदलला. ते साल होतं दोन हजार आठ. आमदार कपिल पाटील आणि अशोक बेलसरे यांच्या विचारांनी प्रभावित होऊन आपल्या मोजक्या शिक्षकांना सोबत घेऊन सरांनी शिक्षक भारती या संघटनेची मुहूर्तमेढ रोवली. हे फक्त शिवधनुष्य नव्हतं, हा एका नव्या युद्धाचा शंखनाद होता. त्यांचं ब्रीद वाक्य होतं, संघटना हा माझा प्राण आहे. या प्रामाणिक हाकेला अनेक शिक्षकांनी साथ दिली. का? कारण हा नेता त्यांच्या अस्मितेसाठी, न्याय्य हक्कांसाठी लोकशाहीच्या मार्गानं सनदशीर लढा देत होता. संच मान्यता, पदोन्नती, थकीत वेतन, मेडिकल बिल, शिक्षकांची होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी सरांनी स्वतः पुढाकार घेतला. प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन फक्त जाब विचारला नाही, तर एक ऐतिहासिक परंपरा निर्माण केली. एकाही शिक्षकाकडून एक रुपयाही न घेता निस्वार्थपणे त्यांची कामे मार्गी लावली. ही निस्वार्थ सेवा हे संघटनेचं खरं बळ ठरलं.
धरणे, मोर्चे, साखळी उपोषणे, शाळा वाचवण्यासाठी, शिक्षकांच्या न्यायासाठी त्यांचा आवाज अधिकच बुलंद होत गेला. आणि पाहता पाहता शिक्षक भारती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकांची एक अग्रणी संघटना बनली. वैभववाडीपासून ते दोडामार्गपर्यंत प्रत्येक शिक्षकाला शिक्षक भारती आपली संघटना वाटू लागली. सरांनी कधीही पदाची अपेक्षा बाळगली नाही, पण त्यांच्या नेतृत्वावरचा विश्वास इतका दृढ होता की जून दोन हजार तेवीसच्या शिक्षक शिक्षकेतर पतपेढीच्या निवडणुकीत सहकाऱ्यांच्या सर्वसमावेशक शिक्षण सहकार पॅनलनं त्यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड विजय मिळवला. अध्यक्षपदाचा हा कार्यकाल म्हणजे स्वच्छ, पारदर्शक आणि सभासद केंद्रित कारभाराचा एक वस्तुपाठ ठरला. जनतेच्या पैशाचा खरा मान कसा राखावा याचा एक नवा आदर्श त्यांनी निर्माण केला. पण वेतुरेकर सर कधी अध्यक्ष झाले नाहीत, ते कायम शिलेदार राहिले. आपण सारे एक कुटुंब आहोत हेच त्यांचं तत्वज्ञान. सरांचा लढा फक्त हक्कांसाठी नव्हता, तो समाजाच्या जाणीवेसाठीही होता. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात वाचन संस्कृती लोप पावत असल्याची खंत त्यांना होती, पण ते खंत करत बसले नाहीत. त्यांनी कृती केली. किती? जवळपास अठ्ठावीस ग्रंथालये त्यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्गच्या ग्रामीण मातीत वाचनाचा हा दीप पुन्हा प्रज्वलित झाला. भावी पिढीच्या मनात विचारांची बीजे पेरणारा हा एक शांत पण शक्तिशाली यज्ञ होता. पूरग्रस्तांना मदत असो, कोरोना काळातील सहाय्य असो, वृक्ष बँक संकल्पना असो किंवा शिक्षकांमधील स्नेहबंध दृढ करणारे मेळावे, त्यांची सामाजिक बांधिलकी त्यांच्या संघटन कार्याइतकीच घट्ट आणि पवित्र होती. पण हा अविरत संघर्ष, हा लढा, हे समर्पण एकट्याने शक्य होतं का? नाही. या वादळात जो खंबीर स्तंभ त्यांच्या पाठीशी उभा होता, ती शक्ती होती त्यांच्या जीवनसंगिनी सौ पूजा वेतुरेकर यांची. जागतिक महानगर मुंबई सोडून ग्रामीण जीवनाचा मार्ग स्वीकारणं हा त्याग होता, हा विश्वास होता. एकीकडे सोहम कॉम्प्युटर एज्युकेशनच्या माध्यमातून ग्रामीण विद्यार्थ्यांना डिजिटल साक्षर बनवणं आणि दुसरीकडे पतीच्या सामाजिक कार्यात मूक पण सामर्थ्यवान सहभाग या पाठिंब्यामुळेच सरांची झेप अधिक व्यापक ठरली. आणि हाच संस्काराचा वारसा त्यांची मुलं शिवम आणि सोहम आज यशस्वी आर्किटेक्ट म्हणून पुढे नेत आहेत.
हो, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही कॅलेंडरवरची तारीख सरांच्या सेवापूर्तीची. पण वेतुरेकर सर सेवानिवृत्त होत नाही, कारण ते केवळ शिक्षक नाहीत, ते विचार आहेत. ते केवळ संघटक नाही, ते एक चळवळ आहे. ते केवळ पदाधिकारी नाहीत, ते शिक्षक चळवळीचा अढळ दीपस्तंभ आहेत. त्यांनी दाखवून दिलं, खऱ्या नेतृत्वाला टाळ्यांचा नाही तर माणसांच्या हृदयातील विश्वासाचा आधार लागतो. सर, तुम्ही आम्हाला संघर्षाचा आत्मविश्वास दिला, एकतेची ऊर्जा दिली आणि तत्वनिष्ठेची दिशा दिली. तुमच्या या सुवर्ण अध्यायाला शिक्षक भारती सिंधुदुर्ग परिवाराचा मानाचा मुजरा. सर, आपण निवृत्त होत नाही, आपण फक्त एका नव्या पर्वाची सुरुवात करत आहात. ही ज्योत आमच्या मनात अविरत तेवत राहील.